नमस्कार मित्रांनो, मोटिवेशनल स्टोरी टेलर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही आपणासाठी आज एक नवीन कथा घेऊन आलेलो आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आजच्या कथेमधून काय बोध तुम्हाला मिळाला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वैभव हा त्याच्या बाबांसोबत एका खेडेगावामध्ये राहत होता. तो आणि त्याचे बाबा असे दोघेच जण कुटुंबामध्ये होते. आई वैभव लहान असतानाच वारली होती, त्यामुळे दोघांचं कुटुंब होतं. कुटुंबामध्ये दोघेच जण असल्यामुळे घरामध्ये बाई माणूस कोणीही नव्हतं. एका आईची भूमिका देखील बाबाच करत होते. वैभवच्या बाबांना एवढं सगळं कष्ट करताना पाहून अनेक लोकांनी, नातेवाईकांनी, गावकऱ्यांनी, मित्रांनी सर्वांनी सल्ला दिला की तू दुसरे लग्न कर. परंतु वैभवच्या बाबांचे मत होते, मी दुसरं लग्न नाही करणार, कारण मी दुसरं लग्न केलं तर दुसऱ्या लग्नामुळे वैभवकडे माझं दुर्लक्ष होईल आणि माझ्या वैभवसाठी आईची भूमिका मी नक्कीच पूर्णपणे पार पाडत आहे, हे त्याचं मत असल्यामुळे वैभवच्या बाबांनी वैभवलाच त्यांचं सर्वस्व मानून त्यांनी लग्नाचा विचार मनातून काढून टाकला. वैभव हा लहानपणापासूनच अतिशय हुशार मुलगा होता. वैभवच्या बाबांना वाटायचं माझ्या मुलाने खूप शिकावं आणि खूप मोठं व्हावं, म्हणून तो दररोज दुसऱ्यांच्या शेतावर जाऊन काम करायचा. रोज मिळेल ते काम करून पैसे आणायचे आणि वैभव हा हुशार असल्यामुळे तो शाळेमधला पहिला दुसरा नंबर कधीच त्याने सोडला नाही. त्यामुळे बाबाही कष्ट करायला आनंद वाटायचा. खूप मेहनत करत होते. माझा मुलगा इतका हुशार आहे, मग त्याला कशाचीच कमतरता पडायला नको, म्हणून ते आनंदाने कष्ट करायचे. वैभव हा लहानाचा मोठा झाला, त्याचे शिक्षण देखील पूर्ण झालं. बाबांनी एकही रुपया कमी न पडता कर्ज काढून त्याला मोठ्या कॉलेजला घालून अभियांत्रिकेची डिग्री पूर्ण केली. वैभवच्या आईचे स्वप्न होतं माझ्या वैभवने परदेशात जाऊन खूप पैसे कमवावे आणि परत माघारी येऊन आपल्या देशामध्ये राहावे. आई बाबा लहानपणापासून विचार करायचे, आमचे तर दिवस दुसऱ्यांचे काम करता करता गेले, परंतु आमच्या मुलाचे दिवस चांगले आले पाहिजे, जेणेकरून तो त्याची सगळी स्वप्न पूर्ण करेल आणि आम्हालाही आमच्या म्हातारपणामध्ये तो आम्हाला सांभाळू शकेल. वैभवच्या आईवडिलांचे स्वप्न होतं म्हणून ते नेहमीच खूप कष्ट करत असत. तसंच आईचं स्वप्न असल्यामुळे ते पूर्ण झालं. चांगली नोकरीही अमेरिकेसारख्या ठिकाणी लागली. तो तिथेच 5-6 वर्षे नोकरीसाठी राहिला. त्यानंतर त्याची बदली भारतामध्ये झाली.
अमेरिकेतून आल्यानंतर वैभव आपल्या गावाकडे बाबांसोबत थोडे दिवस राहिला. त्यामुळे वैभवने बाबांना सांगितलं, बाबा आता मी तुम्हाला माझ्यासोबत मुंबईला घेऊन जाणार आहे. तुम्ही आता या पुढच्या कालावधीत माझ्यासोबत राहायचं आहे. तुमचं वय झालं आहे आणि मी सोडलं तर तुम्हाला ह्या जगामध्ये दुसरं कोणीही नाही आणि मला देखील तुम्ही सोडले तर या जगामध्ये कोणीही नाही. आपणच दोघे एकमेकांना आहोत. आई गेल्यानंतर आपल्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु त्या दुःखातून सावरून तुम्ही मला आईची माया, प्रेम याची कधीही कमतरता भासून दिली नाही. त्यामुळे आत्ता ह्या पुढच्या कालखंडात तुम्ही माझ्यासोबत राहणार आहे. गावी आपलं घर आहे आणि थोडीफार जमीन, ती आपण विकून मुंबईला शिफ्ट होऊया. बाबांनी सांगावं, अरे वैभव, घर आणि जमीन विकायचं कशासाठी, ते राहू देत, असतं आपण तसेही जाऊ मुंबईला. परंतु वैभव म्हणायला, बाबा आपण कायमचे तिकडे शिफ्ट होणार आहोत, मग इकडे गावाला घर आणि शेती कशासाठी ठेवायची? बाबांचं मन करत नव्हतं शेती आणि घर विकण्यासाठी, परंतु वैभवचं म्हणणं होतं म्हणून बाबांनी त्याला होकार दिला. गावचे घर आणि शेती विकली. त्यानंतर वैभव भारतामध्ये मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी नोकरी करू लागला. परंतु नोकरीतून त्याला टाइम भेटत नसल्यामुळे त्याने त्याच्या बाबांना वृद्धाश्रमामध्ये ठेवलं होतं. वैभवने सांगितलं होतं, बाबा थोड्या दिवसांनी मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल, म्हणून बाबा पण वृद्धाश्रमामध्ये राहायला तयार झाले होते. त्यांनाही असं वाटलं थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. नोकरीच्या दरम्यानच वैभवचं एका मुलीसोबत लग्नही झालं आणि त्या दोघांचा संसारही चालू झाला. काही दिवस उलटून गेल्यानंतर दोघांना एक मुलगा एक मुलगी देखील झाली. लग्नाचे 4-5 वर्ष उलटून गेली होती. सगळं काही सुरळीत चाललं होतं, परंतु ह्या सगळ्यामध्ये वैभव बाबांना पूर्णपणे विसरून गेला होता की बाबांना तो शब्द देऊन तो मुंबईला आलेला आहे. बाबांना वृद्धाश्रमामध्ये ठेवून तो इकडेच एकटाच मजा करत आहे याचा त्याला पूर्ण विसर पडला होता. वैभवने मुंबईसारख्या ठिकाणी मोठा बंगला बांधला. त्या बंगल्यामध्ये सगळ्या सोयीसुविधा होत्या. बेडरूम, किचन रूम, पाहुण्यांसाठी, मुलांसाठी सेपरेट रूम, कुत्र्यासाठी रूम, सगळ्यांसाठीच रूम होत्या. सगळं काही व्यवस्थित केलं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान वैभवला त्याच्या म्हाताऱ्या झालेल्या बाबांचा पूर्ण विसर पडत चालला होता. बाबा दररोज वृद्धाश्रमामध्ये दिवसामागून दिवस काढत होते.
तेही शेवटी थकलेलेच होते. मनामध्ये वाईट वाटायचं. शब्द दिला होता, बाबा मी नक्की तुम्हाला घेण्यासाठी येईल, परंतु तोच मुलगा आज पूर्णपणे मला विसरून गेला आहे. मला माझ्या प्रत्येक क्षणाला माझ्या मुलाची आठवण येते. त्याला येत असेल का माझी आठवण? बाबा विचार करायचे. परंतु वैभवला जर माझी आठवण येत असेल तर तो नक्कीच मला घ्यायला आला असता, की त्याची काही मजबुरी आहे म्हणून तुम्हाला घ्यायला येत नाही, काही माहिती नाही. परंतु इतके सारे वर्ष आज उलटून गेले आहे. बाबांनी आज म्हणून एक पत्र आपल्या मुलाला लिहिले आणि ते वृद्धाश्रमाच्या मालकाने कुरिअरने पाठवून दिलं. वैभवचा नोकर वैभवकडे पत्र घेऊन आला. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचं लहान खोकं दिले. त्याला रिसिप्ट सही करून दिली. कोणाचे आहे रे कुरिअर? वैभवची बायको अंकिताने किचनमधून आवाज देत विचारले. कोणाचं आहे पत्र? वैभव बोलतोय, आता बघू तर दे आधी, मग सांगतो तुला. म्हणून कुरिअर उघडले. आता एक पॅक केलेला साधा बटनांचा मोबाईल आणि चार पानी एक लांबलचक पत्र. पत्र उघडल्यावर अंकिताने मोबाईल पाहिला. अरे वैभव, हा तुझ्या बाबांचा मोबाईल आहे. आपण तर त्यांना गिफ्ट म्हणून पाठवला होता ना, इकडे कसा? आणि पत्र कोणाचे आहे? वैभवने मोबाईल मांडीवर ठेवून पत्र उघडले. अगं बाबांचेच पत्र आहे. मग वाच ना, बघतोस काय माझ्याकडे वेंधळ्यासारखा? वाच पत्र. वैभवने पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय वैभव, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून प्रिय लिहिले आहे. तुझा व्हॉट्सॲप वर पितृदिना प्रित्यर्थ पाठविलेले संदेश मिळाला. अजून आपली ओळख शिल्लक राहिली आहे हे समजून बरे वाटले. नातं पूर्णपणे तुटलेली नाही यात समाधान वाटले. फेसबुकवर पण तुझे पितृदिनाचे सुंदर सुंदर संदेश वाचले. 100च्या वर लाईक्स आणि कॉमेंट्स होत्या, पण वाचल्या. पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही, कारण न जाणो नावातील साम्य पाहून कोणी मी तुझे बाबा आहे का असे विचारले तर तू उगाचच कानकोंडा होणार, गोंधळून जाणार, म्हणूनच मी टाळले. पण बाळा वैभव, हे संदेश तू मला जवळ तुझ्यापाशी राहून दिले असतेस तर मला अधिक बरे वाटले असते. पण हे संदेश लोकांना कुठे माहिती आहे की बाबा वृद्धाश्रमात आहे आणि मुलगा फॉर्मॅलिटी म्हणून जगाला दाखवायला स्टेटस टाकतोय. असो.
प्रत्येकाचे प्राक्तन म्हणायचे. कुठल्या तरी वृद्धाश्रमाला देणगी देतानाच तुझ्या नवीन बंगल्यातील तुझा व सुनेचा फोटो पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झाला आहेस रे तू. सुनबाई पण सुंदर दिसते आहे. अजून बंगला पण छान बांधला आहेस. कोणा त्रयस्थ वृद्धांची काळजी घेतोयस हे पाहून खूप बरे वाटले. लहानपणी मला ताप आलेला असताना तू माझी घेतलेली काळजी आठवली. त्यावेळी खरंच वाटले नव्हते की तू आणि मी असे वेगळे वेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, तात्या तुम्ही किती भाग्यवान आहात, तुमचा मुलगा आता तुमची एवढी काळजी घेतोय. मोठेपणी तर तुम्हाला सोडणार पण नाही. सुदैवाने असे म्हणणारेच आता कोणी जिवंत नाही. तुला खूप शिकविले म्हणजे मी फक्त पैसा पुरविला, तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास, परदेशात जाऊन आलास, गडगंज पगाराची चांगली नोकरी मिळाली, तुला आवडलेल्या मुलीशी लग्न देखील तू केलं, सोन्यासारखी दोन नातवंडे मिळाली. तुझी आई गेल्यानंतर तुलाच सर्वस्व समजून तुझ्यात रमून उरलेलं आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होतो. पण अचानक ह्या सगळ्याला कुणाची तरी नजर लागली. परदेशात जावे लागणार म्हणून गावी मी एकटाच राहत होतो. त्यानंतर तो मुंबईला आला आणि मला म्हणाला, मी नोकरीत व्यस्त आहे, त्यामुळे माझं लग्न झालं की मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल. त्यामुळे मलाही ते खरं वाटलं. त्यावेळी मला तू एका सुसज्ज वृद्धाश्रमात ठेवलंस. परत आलो की मी तुला घेऊन जाईन असे आश्वासन देऊन गेलास, पण ती शेवटचीच भेट असेल असे मला वाटले नव्हते. आणि तू दिलेला आश्रमात 10 लाखांचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या तुझ्या बापाची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा. पण बरोबर आहे, ती माझी किंमत नव्हती, ती तर तुझ्या स्टेटसची किंमत होती. मग मी सुद्धा आता हेच माझे घर असे मानून सर्वांशी मैत्री केली. एक सांगू राजा, तू मला इथे ठेवून खरोखर माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिलो असतो तर माझे विश्व फक्त तुझ्या संसारात, तुझ्या बंगल्यात डबक्यापुरतेच मर्यादित राहिले असते. इथे मला खूप समवयस्कर समदुःखी मित्रमैत्रिणी मिळाले आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या 10 लाखांनी माझी चांगली बडदस्त ठेवली आहे. मला आता तुमच्या घराची आठवण पण येत नाही. अधूनमधून वेदांत आर्याची आठवण येते. आता मोठे झाले असतील ना रे ते खूप. आजोबांना ओळखणार पण नाहीत आणि तूही ओळख सांगू नकोस. सुनबाई नोकरी करतेच का रे अजून? आता विचारून काय उपयोग म्हणा, आपली आता भेट होणे नाही. हे पत्र मिळेल तेव्हा मी ह्या जगात नसेन. तू दिलेला मोबाईल पाठवून दिला आहे. अरे आम्ही म्हातारी माणसे, तुमच्या पैशांची किंवा किमतीची वस्तूंची भुकेलेलं नसतं रे. आम्हाला माया हवी असते, प्रेम हवे असते.
नातवंडांचा लळा हवा असतो. ज्या मुलांना आपण वाढविले त्यांच्या मुलांशी खेळणं, त्यांच्या बाललीला पाहणं, सुनेचे गोड कौतुक करत आपल्या मुलांच्या मांडीवर आम्हाला आमचा शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते. पण हे तुम्हा पैशामागे लागलेल्या मुलांना नाही समजणार. अरे केवळ पैसा हेच सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा हवा, पैशासाठी आपण नको. आता मला वाटते की माझे संस्कार कुठेतरी कमी पडले, नाहीतर मुले तर मातीचा गोळा असतात, जसा आकार द्यावा तसा घेतात. त्यामुळे मी तुला किंवा सुनबाईला दोष देत नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहा हीच अंतिम इच्छा. फक्त एकच प्रश्न विचारतो, बघ जमलंच तर उत्तर दे स्वतःलाच. तू नोकर माणसांसाठी आणि कुत्र्यांसाठी रूम बांधलास, तुझ्या बंगल्यात तशीच एक रूम बाबांसाठी बांधता आली नाही का रे तुला? सध्याच्या कलियुगामध्ये लोक गरीब व्यक्तींना, मुक्या प्राण्यांना, रोडवरच्या कुत्र्यांना अन्नदान करत असतात, खायला टाकत असतात. त्यातच त्यांना वाटतं असत मी खूप पुण्य करत आहोत, परंतु ते तर सगळं विसरूनच गेलेले असतात की आपल्याला ज्यांनी हे जग दाखवलं, ज्यांनी जन्म दिला ते आपले आईवडील वृद्धाश्रमामध्ये ठेवलेले असतात. त्यांना सदा आपण एकही कॉल करत नाही आणि लांबच्या मित्रांना, लांबच्या नातेवाईकांना दररोज कॉल करत असतात की जे फक्त स्वार्थापोटी जोडलेले असतात. तात्पर्य, जन्म दिलेल्या आईबापांना वृद्धाश्रमामध्ये ठेवून तुम्ही कितीही समाजाला दाखवण्यासाठी, तुमचं स्टेटस जपण्यासाठी कुत्र्यांना खायला घाला, गरिबांना दानधर्म करा, तरी देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही. म्हणून ज्यांच्यामुळे आज तुम्ही आहात त्यांना कधीच विसरू नका. आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मोटिवेशनल स्टोरी टेलर ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.